नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शाकंभरी नवरात्र म्हणजे काय. सात जानेवारीपासून शाकंभरी नवरात्र सुरू होत आहे. पौष शुद्ध अष्टमी म्हणजेच दुर्गाष्टमीपासून शाकंभरी नवरात्र सुरू होत आहे. शाकंभरी नवरात्र अष्टमीपासून म्हणजेच पौष महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमीपासून तर पौर्णिमेपर्यंत असतात. अश्विन महिन्यातील नवरात्रा इतकंच शाकंभरी नवरात्रांचंही खूप महत्त्व असतं. देवी शाकंभरीला आदिशक्तीचंच एक रूप मानलं जातं. देवी स्तुतीच्या अकराव्या अध्यायामध्ये आदिशक्तीच्या ज्या रूपाचं वर्णन केलं गेलेलं आहे त्यातीलच एक महत्त्वाचं हे रूप आहे. शाकंभरी देवीला चार भुजांची आणि काही ठिकाणी अष्टभुजा रूपात दर्शवलं गेलेलं आहे. शाकंभरी नवरात्रात देवी अन्नपूर्णेची साधना केली जाते. शाकंभरी देवी म्हणजेच अन्नदेवता. एकदा पृथ्वीवर काय झाले, शंभर वर्ष पाऊस न झाल्याने दुष्काळ पडला होता. पृथ्वीवर खाण्यासाठी अन्नाचा एकही दाणा उपलब्ध नव्हता. या समस्येमुळे त्रासलेल्या ऋषींनी आदिशक्तीचं स्तवन केलं. त्यांच्यावरील संकट बघून देवीने अयोनिजाचं रूप घेतलं. या अवतारात देवीला शंभर डोळे होते. आपल्या शंभर डोळ्यांनी देवीनं ऋषी आणि सामान्यांचे दुःख बघितले. यानंतर संकटात असलेल्या आपल्या सर्व मुलांचे कष्ट दूर करण्यासाठी देवी शाकंभरी रूपात प्रगटली. देवीचं हे विराट रूप होतं. या रूपामध्ये देवीच्या संपूर्ण शरीरावरती विविध प्रकारची झाडं आणि भाज्या होत्या. जोपर्यंत पाऊस पडला नाही तोपर्यंत संपूर्ण पृथ्वीवरती शाकंभरी देवीनं आपल्या शरीरावरील भाज्या आणि झाडं यामुळे सर्वांचे प्राण वाचवले. आता शाकंभरी देवीचं अष्टमीचं पूजन कसं करायचं ते बघूया. शाकंभरी नवरात्रीची पूजा करण्यासाठी सकाळी लवकर उठून आपल्या नित्यकर्म आवरून आंघोळ करावी. स्वच्छ कपडे घालून देवघर स्वच्छ करावं. मातीच्या भांड्यामध्ये धान्यांचे बीज पेरावे आणि त्यावर पाणी शिंपडावं. शाकंभरी नवरात्राच्या पहिल्या दिवशी शुभ मुहूर्तावर कलशाला लाल रंगाचा कपडा गुंडाळून पूजास्थानी त्याची स्थापना करावी. कलशामध्ये गंगाजल भरून त्याला आंब्याची पाच पानं आणि शेंडी असलेलं नारळ त्यावर ठेवावं. नारळाला लाल फीत बांधावी. आता फुलं, हार, कापूर, अक्षतांनी देवीची पूजा करावी. नवरात्रीच्या अखेरच्या दिवशी देवीची पूजा केल्यानंतर घट विसर्जन करावा आणि नंतर कलश उचलावा. शाकंभरी नवरात्र राजस्थान, उत्तर प्रदेश, कर्नाटक, महाराष्ट्र आणि तामिळनाडूच्या काही भागांमध्ये लोकप्रिय आहे. कर्नाटकामध्ये शाकंभरी देवीला बनशंकरी देवी म्हटलं जातं आणि नवरात्रात शाकंभरी अष्टमी खूप महत्त्वाची मानली जाते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनल व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.